नागपंचमीनिमित्त कृतज्ञतेच्या मेहंदीचा रंग मनविसे व अनिकेत प्रभू सोशल वेलफेअर असोसिएशनतर्फे मराठमोळा सण साजरा. मनसे मराठी मनांसाठी व सणांसाठी या राज ठाकरेंच्या ब्रीद वाक्यानुसार महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना पिंपरी चिंचवड शहर आणि अनिकेत प्रभू सोशल वेलफेअर असोसिएशनतर्फे खास नागपंचमीनिमित्त प्रभागातील सामाजिक, शैक्षणिक, कष्टकरी, शैक्षणिक क्षेत्रातील माता भगिनींच्या दोन्ही हातांवर कृतज्ञतेच्या मेहंदीचा रंग म्हणजे दोन्ही हातांवर मेहंदी काढून त्यांना हळदी कुंकू व गजरा व टिकली वाटप करून हा मराठमोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शैक्षणिक क्षेत्रातील खिवनसरा पाटील विद्या मंदिर, प्रज्ञा विद्या मंदिर या शाळेतील सर्व शिक्षिका तसेच थेरगाव हॉस्पिटलमधील सेविका, प्रभाग क्रमांक चोवीस मधील सर्व डॉक्टर, आशा वर्कर तसेच अंगणवाडी सेविका, सफाई कर्मचारी, भजनी मंडळातील महिला, एम एस सी बी मधील कर्मचाऱ्यांची पत्नी तसेच सर्व सामाजिक क्षेत्रात काम केलेल्या महिलांनी मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभाग घेतला. संपूर्ण प्रभागातील जवळपास सहाशे तीस महिलांनी या उपक्रमात सहभाग नोंदवला. यावेळी फुगड्यांचे खेळ, गाणी, डान्स असा विविध कार्यक्रमांना मोठ्या उत्साहात यावेळी नागपंचमी महिलांनी साजरी केली. अशा कार्यक्रमाचं आयोजन केल्यामुळे महिलांनी आयोजकांचे आभार मानले. कार्यक्रमाचं आयोजन निशा अनिकेत प्रभू यांनी केलं. यावेळी अनिकेत प्रभू सोशल वेलफेअर असोसिएशनचे सर्व सभासद तसेच परिसरातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. स्त्रीच्या आयुष्यातील हे सगळे खरं खूप महत्त्वाचे सण असतात, पण तरीसुद्धा अलीकडच्या ह्या धकाधकीच्या जीवनात आज स्त्रीला बाहेरच्या सगळ्या व्यापातून हे मेहंदी वगैरे काढणं खरंच जमत नाही. आणि माझ्या ह्याच्यात मी पाहिलं की खरं आमच्या शाळेत आम्हाला विद्यार्थी काढून द्यायला तयार असतात, पण तरीसुद्धा आमच्याकडून ते होत नाही. आणि या दोन तीन वर्षात खरंच ह्या पहिल्यांदा नागपंचमी जो सण आहे की जो स्त्रियांच्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा आहे, की ज्याच्यामध्ये सगळ्या बाहेरून नवीन वेगळ्या वेगळ्या वस्तू आणायला मिळतात. आणि हा तुम्ही अनिकेत प्रभुदादांनी हा जो कृतज्ञता मेहंदी सोहळा जो आयोजित केला की आज खरंच आम्ही काम सकाळी सातला आम्ही शाळेत जाऊन सुद्धा आत्ता आम्ही येऊन आमचा तेवढा स्टॅमिना आहे की आम्ही ती मेहंदी वाळवून परत घरी जाऊ शकतो. आणि त्याबद्दल खरंच थेरगाव फाउंडेशन आणि अनिकेत प्रभुदादांचे तसंच त्यांच्या सौभाग्यवती यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
हां, मी थेरगाव हॉस्पिटलमध्ये कामाला आहे. माझं नाव शिल्पा पात्रेकर. अनिकेत दादा प्रभू यांनी हा जो महिलांसाठी रंगपंचमीचा कार्यक्रम सादर केला आहे, इतका अप्रतिम आहे आणि अविस्मरणीय आहे. कारण आवर्जून कुठलीही महिला आपली मेहंदी काढणे, फुगड्या आणा, जे आपले पारंपरिक सण आहेत ते साजरे करू शकत नाही, पण यांच्या निशाताई आणि अनिकेत दादांच्यामुळे आम्ही हा सण साजरा करण्याचा अविस्मरणीय अनुभव अनुभवतो आणि फार आनंद होतोय, फार छान वाटतंय की आपण पुन्हा पूर्वीच्या काळात गेलोय असं वाटतंय. आणि बालपण आले आपलं हरवलेलं जे, आणि आता ते तोच आनंद आमच्या सगळ्या भगिनींच्या चेहऱ्यावर आहे. त्यामुळे त्या दोघांचेही आणि थेरगाव फाउंडेशनचे खूप खूप आभार, धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर प्रतिभा महेश झगडे, अ, डांगे चौकात वास्तव्य आहे माझं, गणेशनगर एरिया, आणि माझं क्लिनिक थेरगाव फाटा रोजवूड हॉटेलजवळ आहे. अ, आज अ, नागपंचमीच्या निमित्ताने अ, अनिकेत दादांनी खूपच छान उपक्रम राबविलेला आहे. अतिशय स्तुत्य आहे, एकदम हटके आहे, विचाराच्या पलीकडचा आहे. न भूतो न भविष्यती असा हा कार्यक्रम आहे आणि खरोखर स्त्रियांना खूप मनाला आनंद देऊन जाणारा आहे. त्यातल्या त्यात अ, मी पेशाने डॉक्टर असल्यामुळे मी माझ्या हातावर दुसऱ्यांदा, म्हणजे पहिल्यांदा माझ्या लग्नात मेहंदी काढली ना, आता दुसऱ्यांदा अनिकेत दादांनी मला मेहंदी काढायचा चान्स दिला. खरोखर खूप खूप आभारी आहे दादांची आणि त्यांच्या पुढच्या कार्य अ, पुढच्या वाटचालीस माझ्या भरभराटीच्या शुभेच्छा. धन्यवाद.